सर, जिल्ह्यात अनेक ठिकाणी सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू आहेत, त्या संदर्भात तुम्ही काय आवाहन कराल?
अ, जिल्ह्यात बरेच ठिकाणी सौर ऊर्जाचे जसं आपण बोलले प्रकल्प सुरू आहे, बावीस तेवीस ठिकाणी आहे. तसेच जालना आपल्या शहरची खासकर एम आय डी सी आणि इंडस्ट्रीमुळे ख्याती आहे आणि बाकी ठिकाणी पण इंडस्ट्री आहे. तर मागे परवा सौर ऊर्जाचे सर्व लोकांची अ, स- संबंधित डिपार्टमेंटसोबत मीटिंग घेण्यात आलेली होती आणि क्लिअर कट सर्वांना आम्ही सूचना दिली आहे की जर कोणीही तुम्हाला कुठल्याच प्रकारचा त्रास देतो, खंडणीची मागणी करतो किंवा काही दमदाटी करतो, तर तुम्ही लगेच पोलिसांशी संपर्क साधावा, पोलीस त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई करेल. पण तसेच त्यांना अजून पण सूचना देण्यात आली होती की आपण पण जो काही भूमी अधिग्रहण कोणाचा करत आहे किंवा अतिक्रमण काढत आहे ते पण, किंवा कुठे टावर बसवायचा आहे, काही करायचं आहे, ते पण नियमानुसार आणि अगोदर सर्व कारवाई करून केला पाहिजे. त्याच्यामध्ये पण आप त्यांच्यामुळे नागरिकाला त्रास होता कामा नये. अ, दोघांची जो जो बाजू आहे ते ऐकून पोलीस योग्य तो आणि ताबडतोब कारवाई करते, याच्याबद्दल इन्स्ट्रक्शन दिलेली आहे.